घाटमाथ्यासह भीमा खोऱ्यात पडणाऱ्या मुसळधार पावसाच्या जोरावर सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरण शंभर टक्के पाणीसाठ्याच्या दिशेनं वाटचाल करत असताना रविवारी संध्याकाळनंतर संभाव्य पूर परिस्थिती नियंत्रणासाठी धरणातून भीमा नदीच्या पात्रात चाळीस हजार क्युसेक तसंच धरणावरील जलविद्युत निर्मितीसाठी एक हजार सहाशे क्युसेक असे मिळून एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेक विसर्गानं पाणी सोडण्यात आलं होतं. यामध्ये रात्री बारा वाजता वाढ करून साठ हजार क्युसेक इतका विसर्ग भीमा नदी पात्रात सुरू आहे. रात्री बारा वाजण्याच्या आकडेवारीनुसार धरणात दौंड इथून येऊन मिसळणाऱ्या पाण्याचा विसर्ग सध्या एक लाख वीस हजार सहाशे पंच्याण्णव क्युसेक इतका होता. पहाटे तीन वाजता यामध्ये आणखी वाढ झालेली आहे. सध्या एक लाख अठ्ठेचाळीस हजार ऐंशी क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. धरणात एकूण एकशे चौदा पॉईंट सहा टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा पन्नास पॉईंट एक्केचाळीस टी एम सी इतका आहे. सध्या उजनी धरण चौऱ्याण्णव पॉईंट नऊ टक्क्यावरती आहे. धरणांचे आणि पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.